नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि कशासाठी तर गार्डनच्याच कामासाठी. आज मी दोन पॉट तयार करणार आहे. खूप दिवस घेऊन ठेवलेले होते हे दोन पॉट आणि तयार करायला वेळच मिळत नव्हता. तर आता कसंही करून आज तयार करणार आहे. असं खास वेळ कधी मिळते का माणसाला? वेळात वेळ काढावं लागतं आणि उगी ठेवून काय, त्याच्यामध्ये काहीतरी लावलं तर उपयोगाला तर येतील ना. तर हे 3 पॉट आहेत, काहीतरी काय पहा आता 6 महिने झाले असतील घरात तसेच नवीन ठेवलेले आहेत. असंच असतं पहा, म्हणजे खूप काम असलं ना माणसाच्या मागं तर कोणतं काम होतं, कोणतं काम होत नाही, कोणतं काम तसंच ठेवावं लागतं पेंडिंग. असं म्हणजे जे अर्जंट आहे ते अगोदर करावं लागतं. तर शाळेचे कामं तर सगळे अर्जंटच असतात, ते मग आम्ही कोणतंही पेंडिंग ठेवत नाही. आता झाला बघा आमचा रिझल्ट रेडी झाला, आता रिझल्ट द्यायचा आहे, रिपोर्ट कार्ड लिहायचं झालं. मुलांचं जे भविष्य असतंय ना ते पूर्ण आम्ही आता बनवून ठेवलं की कुणाचं काय कुणाचं काय आहे. बस आता म्हणजे 29 तारखेला रिझल्ट द्यायचा आहे आणि 1 एप्रिलपासून परत आमची नवीन वर्षाची शाळा सुरू होणार आहे. तर हे पहा, हे जे आहे ना वेज करायला गेलं तर असं झालेलं आहे. आणि हे पहा किती छान आहेत क्वालिटी. तर चला मग झालेलं आहे माझं काम. आता मी आलेली आहे गार्डनमध्ये आणि कसे दोन नमस्कार, आणखीन एकदा शुभ संध्याकाळ. तर चला मग तुम्ही राहा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये आणि तुमच्याबरोबर बोलत बोलत मी माझं कामही करते आणि तुमच्याबरोबर बोलते पण. आता दोन पॉट मी कसं रेडी करणार आहे पहा. हे घातले मी अगोदर आपला पाला पाचोळा जे पडलेलं असतं घरचं आपलं वेस्ट मटेरियल, भाजीपाला तोडून जो ठेवलेला असतं ते मी अगोदर घालते सगळ्यात अगोदर, कारण खूप काही भाजीपाला असतो ना वेस्ट मटेरियल. त्यानंतर घातली मी खात करून ठेवलेलं असतं अगोदरच आणि ते खात मी घातलेलं आहे, म्हणजे पाला पाचोळ्याचंच खात असतं तेही. मग त्यानंतर घातली मी माती. माती पण इथंच आमच्या गार्डनमध्ये आहे, एका कोपऱ्यामध्ये घुशीनं काढलेली खूप सारी माती आहे आणि ते माती मी घातली आणि एक पॉट माझा तयार झाला बघा 5 मिनिटात, काहीच वेळ लागत नाही. आणि हे थोडंसं मी चहापत्ती मिसळले, खूप छान पॉट असं तयार होईल आणि चहापत्ती घातल्यामुळे भाजीपाला जे पण आपण लावतो त्याला पौष्टिक मिळत जाईल. तर आता दुसरं पॉट तयार करते, ते पण त्याच्यामध्ये पण जे वेस्ट मटेरियल आहे ते अगोदर मी घालते. वेस्ट मटेरियल खूप काही करून ठेवलेलं आहे एका टोपल्यामध्ये. दररोजचं दररोज जे भाजीपाला तोडून वगैरे उरलेला असतं आम्ही बाहेर टाकतच नाही, ते एका ठिकाणी जमा करून ठेवत असतो. आणि आता त्याच्यामध्ये टाकली मी ते ऑर्गॅनिक जे खात असतं ते, आणि त्याच्यानंतर टाकली हे चांगली जे माती आहे ते माती पण टाकली. तर पॉट बघा लगेच भरूनच गेलं, काहीच जास्त वेळ जास्त लागत नाही मटेरियल. चहापत्ती पण मिसळली. हे पहा 3 लेअर झाले बघा. अगोदर वेस्ट मटेरियल झालं, खाद झालं, पण माती झाली, चहापत्ती झाली, 4 लेअर झाले. आता थोडं पाणी घालून घेते, इथंच आहे पाणी, काही लांब नाही, सगळी व्यवस्था करून ठेवलेलीच आहे आम्ही.
आणि इथं मी पाणी लावून घालून घेते आणि पाणी घातल्यानंतर पाहते आता. हा दोन पाकिट आहेत माझ्याकडे, थोडंसं म्हणजे एक आहे भोपळ्याचं आणि एक आहे कारल्याचे. ते दोन दोन बी लावून बघते येते का, तर दोन्हीमध्ये एकात कारले लावते आणि एकात भोपळे लावते, कारण भोपळ्याचं कुठेही अजून आलेलं नाही ना व्यवस्थित. पॉटमध्ये पण खूप छान येतं ना, आपण पाहतो ना यूट्यूबमध्ये किती छान ऑर्गॅनिक खेती करतात असं पॉटमध्ये सुद्धा, टेरेसवरती सुद्धा. तर पाहू आता ह्याच्यामध्ये येतं आहे का. तर चला, झालं माझं काम. आणि इकडं ठेवते मी स्टूल वगैरे, थोडं पाणी घालून धुवून घेते आणि झालं व्यवस्थित. आता थोडा पालापाचोळा पडेल, जिथली वस्तू तिथं ठेवायचं कुठलीही, आणि लगेच तिथंच ठेवायचं नाही. पालापाचोळा पडला ना तसंच ठेवायचं नाही, लगेच स्वच्छ करून टाकायचं त्याला. म्हणजे करणार आपणच असतो ना, दुसऱ्यावर काय भरोसा करत बसायचं नाही, दुसरे कुणी येणार नाही काढायला, आपलं काम आपणच करावं लागतं. तर लगेच मी गार्डन ही स्वच्छ करून घेतली. तर चला मग तुम्हाला दाखवते मी आता काय काय आहे आणि काय नाही गार्डनमध्ये. हे पहा, बिन्नीज लावलेलं होतं, आता इथं वेल चढत आहे. आणि इकडं म्हणजे ककडी लावलेली होती ह्या पॉटमध्ये. आणि इकडे पहा, छान असं जास्वंद आलेली आहे, मस्त अशी आलेली आहे. इकडे इकडे दोन फुलं लागलेले आहेत, इकडे एक लागलेलं आहे आणि इकडे शेवंती पण आलेली आहे. हे पहा, पांढरीच आहे शेवंती, दाखवते मी तुम्हाला. इकडे फूल खूप मागे, हां हे पहा किती मस्त अशी शेवंतीसुद्धा फूल लागलेलं आहे. आणि हे बाकीचे फुलं तर आहेतच आहेत, किती मस्त अशी फुललेली आहेत पहा. आणि इकडे पहा, हे जे कारल्याचं आहे ना वेल मी बांधून घेतलेला आहे. आणि इथं जे फूल आलेलं आहे बघा, हे ककडीच असेल बहुतेक, हा ना. ह्याला थोडा आधार द्यावा म्हणून हे लाकूड मी असं ठेवते, म्हणजे वेल वरती चढत जाईल ना. आणि हे पहा काय प्रकृतीची किमया, निसर्गाची किमया पहा, किती छान असं बहिणी बहिणी म्हणजे असल्यासारखं किती छान फुलं पहा, किती मस्त असे एकच आकार, एकच रंग, एकच त्याचं सगळं काही बनावट वगैरे पहा, काहीच वेगळं नाही. आणि इथं पहा आंबाड्याची भाजी आता आलेली आहे. आणि इकडं पहा हे पालक आलेलं आहे आणि इकडं पहा मेथी आलेली आहे. आणि हे थोडं ना आळूची पानं मी तोडून टाकते, खूप मध्ये मध्ये अडथळा. आणि हे पहा मोहरीचं, आणि हे फुलं तर आहेतच आहेत, असं शोची फुलं. आणि इकडे टमाटर लागलेली आहेत मस्त अशी. आणि इकडे जे लागलेले आहेत गाजर, अजून गाजराला कधी वाढ होईल सांगता येत नाही. हे फुलं पहा किती मस्त ह्यावेळेस दिसतात ना, एकदम सुंदर अशी. आणि इकडे आहे घरटे पक्ष्यांचे पहा. तर चला इकडे दोडक्याच्या वेलीला ना काय झालंय काय माहिती नाही, म्हणून थोडंसं मी तिथं बुडाला चहापत्ती टाकते, तर छान त्याला पौष्टिक मिळेल चहापत्तीमुळे. तर थोडंसं उकरून चहापत्ती टाकली आता मी. आणि इकडे आहे एक लिंबाचं झाड, लिंबू जे खायचे लिंबू असतात ना, तर त्या झाडाला पण थोडी वाढ व्हावी असं म्हणून मी त्याला पण त्याच्या बुडाला पण चहापत्ती टाकली थोडीशी. माती थोडं सैल करायची, मग टाकायची, मग त्याच्यावरती पाणी घालायचं. आणि इकडं आहे काजूचं, त्याला पण थोडं टाकतं. बघा किती महत्त्वाची झाडं आहेत हे सगळे, किती उपयोगी आहेत आपल्याला. आणि हे जर आपल्या प्रत्येकाच्या घरात जे असले ना, जांब आहे म्हणजे पेरू, काजू अशी झाडं, काजूचं पण आमच्याकडे खूप मोठं झाड होतं आणि इतकं सर्व पसरलेलं होतं ना, म्हणून ते तोडून टाकलं. हे पहा अमृत म्हणजे पेरू किती मस्त असे बघा पक्ष्यानं कसं खाऊन टाकलेलं आहे. खाऊ द्या, त्याच्या हिश्श्याचंही तर खाणार. पहा किती मस्त असे आलेले आहेत ना. तर आणि उंच उंच आलेले आहेत ना, तोडताही येत नाही, मग ते पक्षीच खाऊन जाणार ना. हे पहा, हे पहा, हाताला आलेलं मी तेवढं तोडून घेते. तर जे पिकलं ना ते चटकन आपल्या हातात असं तोडायला गेलं ना तुटतं, आणि जर पिकलेलं नसलं तर मग ते तुटतही नाही. आता मी थोडं लाकडानंच तोडून घेते. हे पहा 2-3 निघाले, मस्त मस्त झालेले आहेत आणि खूप वरचे पण येत नाहीत, जेवढे येतील तेवढं आपल्याला दिसेल ते मी काढून घेते आणि बाकी ठेवून देते पक्ष्यांसाठी, खाऊ दे, तेही कुठं जाणार मग. त्याच्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, दाना पाणी सर्व ठेवलेलं आहे, तर फळंही खातील आपल्या गार्डनमध्ये. मी तर म्हणते खूप पक्षी यावं, पण पक्षी येतच नाहीत, काय करू मी तरी. आता किती त्याची व्यवस्था करावं, सगळी इकडं दाना ठेवलं तिकडं दाना ठेवलं, आणि केव्हा येतात पक्षी काय नाही. मला वाटतं ना पक्षी सर्व इथं म्हणजे एरियामध्ये सिटीमध्ये ना खूप कमी प्रमाणात झालेलं आहे पक्ष्यांचं येणं जाणं बसणं. कबूतर असतात पहा सगळीकडेच, पण असं दुसरे चिमणी वगैरे आहेत ना, तर पोपटं तर आपल्याला दिसतच नाहीत, कावळेसुद्धा दिसत नाहीत. आता पहा पक्ष्यांचं प्रमाण किती कमी झालेलं आहे ना, हे खूपच चिंतेची गोष्ट आहे खरं विचार केलं तर ना. आणि ते छोट्या छोट्या चिमण्या दिसतात ना, ते पण अलीकडे दिसत नाहीत, ती पण कुठं गेलेत आणि काय माहिती नाही. आता एखादी एक काळी काळी ना छोटी छोटी चिमणी दिसते कधी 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 आमच्या गार्डनमध्ये, तर ते मी आलं ना तुम्हाला कॅमेरेमध्ये दाखवते ती कशी काळी चिमणी आहे ते. आणि जे दुसऱ्या टाईपच्या असतात ना चिमण्या, चिवूताई म्हणतो आपण, ते तर दिसच ना झालेत, आहेत पण फार कमी प्रमाणात, त्यांचं प्रमाण कमी झालेलं आहे. म्हणून पक्षाला खूप काही जतन करून आपण ठेवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्याला योग्य ते वातावरणसुद्धा निर्माण केलं पाहिजे. म्हणूनच मी झाडं असं राहू दे म्हणते, म्हणजे पक्षी बसायला तरी होतं ना, तरी छान असं नीलकंठ वगैरे पक्षी तर आता बघायला मिळत नाही. तर चला मग आजचे काम मी इथंच संपवते, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पहा मस्त मस्त पेरू निघाले, भेटू पुन्हा, धन्यवाद.